हाय हॅलो नमस्कार, मी सरिता माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी करणार आहे शेंगदाण्याची बर्फी. त्यासाठी लागणारे साहित्य: शेंगदाण्याचं कूट दीड वाटी, एक वाटी फोडलेला गूळ, थोडेसे ड्रायफ्रूट्सचे तुकडे आणि तूप. चला तर मग सुरू करूया. आधी मी कढई गरम करायला ठेवली, त्यात टाकते तूप. तूप मी घेतलं दोन ते तीन चम्मच. यात टाकणार आता गूळ, एक वाटी गूळ एकत्र करायचा आणि सारखा हलवत राहायचं, सारखं हलवत राहायचं. त्याचा आपल्याला अशा प्रकारे पाक करून घ्यायचा आहे. त्यात एकही खडा राहता कामा नये. आता हा आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे. त्यात आता आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट, जे की मी दीड वाटी घेतलं आणि पटापट एकत्र करायचं आहे. ही प्रोसिजर आपल्याला लवकरात लवकर करायची आहे. हे जर थंड झालं तर याची वडी पडणार नाही. तर हेच असंच मिश्रण आपल्याला एका ताटात ओतायचं आहे. इथे मी एक ताट घेतलं, त्याला आधीच तेलाचा हात लावून घेतलेला होता. त्यावर हे मिश्रण टाकलं आणि हे आता असंच थापून घेणार. हे असंच आपल्याला थापायचं आहे. मी इथे चौकोनी आकारात थापून घेतलेलं आहे. त्यावर टाकते ड्रायफ्रूट्सचे तुकडे. इथे मी काजू आणि बदाम बारीक कट करून घेतले, ते त्याच्यावर पसरवते आणि एका वाटीने दाबून घेते, जेणेकरून ते आतमध्ये जाईल, बाहेर निघणार नाहीत. आता हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. याला पाच ते दहा मिनिटात थंड झालं की अशा प्रकारे सुरीने कट मारायचे आहेत. तुम्ही कोणत्याही आकारात याच्या वड्या पाडू शकता. मी इथे चौकोनी आकारात वड्या पाडलेल्या आहे. तुम्ही हव्या तर त्रिकोणी किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा वड्या पाडू शकता, पण थंड झाल्यावरच वड्या पाडायच्या आहे. गरम असताना जर पाडल्या तर याचे तुकडे होतील, तर ही काळजी तुम्ही नक्की घ्या. बघू शकता आपल्या वड्या किती छान झालेल्या आहेत आणि सहज अलगद उचलता पण येतात. मी एक वडी तुम्हाला दाखवते, बघा किती छान झालेली आहे. तोंडात टाकल्याबरोबरच विरघळते अशी ही वडी बनलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.